नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आसिफ इक्बाल यांची सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चेअरमनपदी निवड. तुम्ही संस्थेचे सभासद व्हा, आम्ही तुम्हाला हक्काची घरं बांधून देऊ, आसिफ इक्बाल. सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चेअरमनपदी सोलापूर सोशल प्रायमरीचे मुख्याध्यापक आसिफ इक्बाल यांची निवड एकमतानं करण्यात आली आहे. ही संस्था गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सहकारी पतसंस्था क्षेत्रात आपल्या सभासदांना आदर्श सेवा देत आहे व सभासदांना इतर पतसंस्था व बँकांप्रमाणे व्याज न घेता फक्त सर्व्हिस चार्ज घेऊन सभासदांना कर्ज पुरवठा करत आहे. यावर्षी पतसंस्थेच्या सर्वसाधारण सभेत सोलापुरातील सामाजिक, साहित्य व शैक्षणिक क्षेत्रात सदैव अग्रेसर असणारे आसिफ इक्बाल यांची संस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते चेअरमन अब्दुल गणी चितापुरे व इतर संचालकांनी पुष्पहार घालून आसिफ इक्बाल यांचा सत्कार केला. प्रारंभी सचिव इक्बाल धोटेकर यांनी पतसंस्थेचा अहवाल वाचून पतसंस्थेची सविस्तर माहिती दिली. सत्काराला उत्तर देताना नूतन चेअरमन आसिफ इक्बाल यांनी आज तागायत सुपर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने जी परंपरा राबवली ती पुढेही कायम राहील. कर्ज मर्यादा वाढवण्यात येईल. सर्व सभासदांना हक्काचे घर व्हावे यासाठी विशेष प्रयत्न केला जाईल. संस्थेला अत्याधुनिक तंत्रज्ञानाने जोडून सर्व सभासदांना ॲपद्वारे आपल्या खात्याची माहिती देण्याची सुविधा व इतर बँकेच्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ, असं इक्बाल आसिफ यांनी सांगितलंय. या सभेत दिवंगत चेअरमन मोहम्मद फारुख शेख यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी आयुब नल्लामंदू, मुश्ताक इनामदार यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट अतिक वड्डो, सी ए मौलाना शेख, जुबेर शेख, मोहम्मद शरीफ जमादार, हाजी अब्दुल सत्तार दर्जी, फरजाना हन्नुरे, नसीम बानो धोटेकर, अब्दुल मजीद धोटेकर, अनिस दुरुक्कर, दस्तगीर शेख, अब्दुल समी सय्यद, बाळकृष्ण इंगळे, सुहेल शेख, आकिब शेख, समीर निचलकर, इरफान पटेल, जमीर मुलानी, मुईज शेख, मुस्ताक गदवाल आदी सभासद उपस्थित होते.